शोध सत्य बातमीचा चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थ मूलभूत सुविधांपासून वंचित रस्ता नसल्याने चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थांची दोन किलोमीटर पायपीट मृतदेह डोलीच्या सहाय्याने रात्रीच्या अंधारात चिखलातून खडतर प्रवास महाड तालुक्यातील दासगाव खाडीपट्ट्यात पट्ट्यात डोंगर माथ्यावर वसलेले चिंभावे धनगरवाडी हे गाव या गावात एक दुर्दैवी प्रकार घडला आहे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंभावे धनगरवाडी गावचे रहिवाशी दिपेश विठ्ठल माने यांचे आकस्मिक दुर्दैवी मृत्यू झाले जिल्हा ठाणे मानपाडा या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला तरी त्यांचा मृतदेह त्यांच्या गावी राहत्या घरी मृतदेह चिंभावे धनगरवाडी येथे आणण्यात आला तिथून चिंभावे गावातून धनगरवाडीत जाण्यासाठी रस्त्याची सोय नसल्याने तेथील ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सा सामना करीत मृतदेह चक्क डोलीच्या सहाय्याने दोन ते तीन किलोमीटर घनदाट जंगलातून पायवाटेने पावसातून दगडधोंद्यातून तसेच चिखल ून चिंभावे धनगरवाडी या ठिकाणी घरी नेण्यात आलाय येथील ग्रामस्थांची ही बिकट अवस्था झाली होती एखादी व्यक्ती आजारी जरी असेल किंवा एखाद्या गरोदर महिलेला उपचाराकरिता रुग्णालयात मध्ये घेऊन जायचं असेल तरी देखील डोली डाळगा अथवा खांद्यावर उचलून दोन ते तीन किलोमीटर जंगलातून पायवाटेने आणावे लागते कित्येक वर्ष स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे चिंभावे धनगरवाडीतील ग्रामस्थ कित्येक वर्ष रस्त्याची मागणी करीत असून कोणीही याकडे लक्ष देत नाही वाडीची एकूण लोकसंख्या दीडशे असून येथील ग्रामस्थांना रस्त्यांची अजून किती वर्ष वाट पाहावी लागणार आहे कित्येक वर्ष रस्ता नाही शाळेतील मुले शाळेत जाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर दररोज या डोंगरातून पायी प्रवास करतात ग्रामस्थांना देखील दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर आहे रस्त्याला लाईट नाही पाण्याची सोय नाही तरीही येथील ग्रामस्थ आपले जीवन जगत आहे आपल्याला मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी अनेक वेळा अर्ज दाखल केले तरीही याकडे काना डोळा केला जातो या चिंभावे धनगरवाडीकडे आता आता तरी कोणी लक्ष देणार का असा संतप्त सवाल येथील ग्रामस्थ करीत आहेत लवकरात लवकर आमच्या होणाऱ्या गैरसोयींकडे स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन यांनी लक्ष द्यावे आणि आम्हाला चारचाकी वाहन जाईल अशा पद्धतीचा डांबरीकरण रस्ता बांधून द्यावा अशी मागणी चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थ करीत आहेत धनगर चिमाळे धनगरवाडी या ठिकाणी दिप दीपेश माने जी दी अशी ठाण्यामध्ये घडना घडली की आमचं लय कंडिशन लय बेकार इकडे आणलं प परिच तर लय असं कंडिशनमध्ये आलं की आम्ही वहिष्कार माणसांनी काय करावं आणि कसं राहावं असं विचार पडले पण त्याच्यामध्ये आम्हीच स्वतः जोर होऊन तिथनं चिम द वाकोली द गावातनं कसं जरी आम्ही त्यांच्या घरी आणलं लय कठीण जे बाजू आहे त्याच्यामध्ये त्यांनी व्हिडिओ पण काढला असले काय केलं असेल त्यांनी लावले असतील पण लय कंडिशन लय बेकार आलेलं आहे आणि त्याच्याबद्दल दुसरं एक आहे की आत्ता तिथं जो आमची वाडी आहे चिमळ झनगवाडी तिथं अशी दोन पेशंट जर पडलेली आहेत की नेऊ शकत पण नाही आणि वयस्कर माणसं काय गोष्ट डो डोली म्हणजे उचलावी किती माणसांनी आता संख्या मोठी आहे त्याच्यामध्ये संख्या म्हणजे तिथं ना हिथं हजेर नाहीत कोण कशी कोण मजुरीला गे गेलेलं कोण कसं गेलेलं पण रात्रीच्या रात्रीच्यापूर बसला आम्ही डुगुरं वसरवाली माणसं मग मा जिकडे जिकडे जातो मग तिथनं संध्याकाळी जेव्हा येऊ तेव्हा हे ये, कुठं कोणी सांगितलं की बाबा असं असं कंडिशन येतं आम्ही सगळी एक मिळत आहोत आणि मग डोली करतो त्याच्यानंतर आम्ही पुढच्या उपचाराला नेता पण ते जाता जाता जवळखाना पण आमचे लय लांब आहेत चिंबाळे तिथं आमचा आहे जवखाना छोटा मोठासा तिथपर्यंत येतपर्यंत आमचं लय नाही म्हातारा वय वयस्करांचं लय ठकबाजी येते आम्हाला म्हणजे काहीच गोष्टी आम्हाला त्या मिळत नाहीत याच्यासाठी नागरिकांनी व्यवस्थित तिथले जिथं त्यांनी आपल्या कामाचं व्यवस्थित आमच्याकडे लक्ष देऊन सगळं पार पाडावं आणि आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं तिथनं एक दुसरी अशी आहे की आम्हाची पाण्याची व्यवस्था म्हणजे इर आहे पण तिथनं पाणी वयस्कर माणसाने किती कुठं न्यायचं जिकडे जिकडं वाढेल जरा घरं लांब आहेत पण तिथनं काय करायचं तिथं पण खड्डे डबके आहेत एकूण रात्रीचं एकूणच काय झालं तर आम्ही जाऊ शकत पण नाही कंडिशन आमची पण आहे जिकडे जिकडे जसं आमच्याकडे जसं पण त्यांनी नागरीने व्यवस्थित आमच्याकडे लक्ष देऊन व्यवस्थित एवढं पार पाडावं आमची इकडे लक्ष देवं दूर करावं नाही एवढं लक्ष ठेवावं नमस्कार मी चिंबावे धनगरवाडीचा रहिवाशी पीडि आम आज आम्ही इथे पिढीन पिढी राहतो आहे आमच्या तीन पिढ्या झाल्या आज आमची इथे एवढी दुरत परस्थिती आहे की एकदम खूप परिस्थिती वाईट आहे आज माझ्या भावाचा ठाणेला क असा हे झाला अपघात झाला त्याला आणतावेळी आमची एवढी परिस्थिती बेकार झाली की विचारून सोय नाही पाऊस आहे झाडी आहे गवत आहे सगळी काय आमची परिस्थिती बेकार झाली वरून आणतावेळी परत खूप एवढं आम्हाला त्रास झाला खड्डे आहेत एवढा रस्ता नाही आहे तर आमची परस्ती अशी आहे तर बिकट परस्ती आहे नाही रस्त्याला लाईट नाही हे आजचं परत दुसरा विषय राहिला समशान्यामध्ये आम्हाला जायला रस्ता नाही आहे ते आणायला आज साडेबारा वाजता आम्ही समशान्यामध्ये प्रेट ठेवला एवढी आमच्या गाडी नाही आहे आज आम्ही तिथं जिथं गाडी मार्ग होता तिथं आम्ही रात्री साडे दहा लाव ठाण्यावरून आणली बॉडी ती बॉडी आणीपर्यंत आम्हाला काहीतरी दीड दोन वाजले असं तिकडून आणायला एक दीड तास झाला मग आनिपर्यंत शमशानेमधी साडेबारा वाजेपर्यंत हो आम्ही त्यांना हे केलं त्याच्यात झाला दुसरे आता नाही परत आहेत आज लाईट नाही आहे पोल आमच्या अक्षरशः लाईटी जे पडत आले आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे रस्ता नाही आहे पाणी नाही आहे पियाला आज कमसे कम आमच्याकडे दोन दीडशे ते पावणे दोनशे आज आमची लोकसंख्या आहे तरी पण आमचा हे नाही आहे आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे शासनाकडून की आज आमच्याकडे शासनाने काळजीनी आज लक्ष टाकावं आज आमची एवढी परिस्थिती वाईट झाली की आम्ही बोललो चला आज होईल उद्या होईल नंतर होईल एवढ्यापर्यंत आम्ही नेला थांबवत आज आमचे वडील आप सगळे आडाणी आहेत आम्हाला पण बोलले दम मारायचे राहू द्या तुम्ही पोरा कशाला हे करताय असं करताय तर आम्ही त्यांच्या अजूनपर्यंत ऐकत आलो पण आत्ता तर सगळं आम्ही जिकडे जातो आहे समाजात फिरतो आहे सगळे महाराष्ट्रामध्ये आहे तर आम्हाला पण वाटतं आहे पण आम आज आमच्या वडला वाढवडलांना काही एवढा अभ्यास नाही आहे त्याच्यामुळं ते एवढं हे नाही दुर्लक्ष बोले होईल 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 पण एवढा आज हे झाला आजला आमच्याकडे तीन पेशंट अजून आहेत आज समक्ष वरती त्यांना आज तीन ते चार लोकं आहेत आमचे फक्त ते आज टॉली घेतात किंवा यानी आणतात आणि नेतात आता रात्री पण एक अशी आहे पेशंट त्याला आज इकडं पण नेऊ शकत नाही का तिकडं पण त्याला कसं आम्ही न्यायचा तर शासनाला एवढीच आमची नम्र विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे तात्काळीने लक्ष द्यावा आज ना, ना हे आहेत आज आमची ग्रामपंचायत आहे चिंबावे जी आज आमदार खासदार सगळे आहेत त्यांनी आम एवढीच नम्र विनंती आहे की आम्हाला सहकार्य त्यांनी तात्काळीने करावा आमच्या ह्याच्यापुढे काय हे नाही आम्ही आज आम्हाला रस्ता नाही आहे आज आम्हाला पाणी नाही आहे नाही लायटीचा ठिकाणा नाही आहे रस्त्याला लाईट नाही आहे झाडामध्ये आम्ही राहतो आम्ही झाड रस्त्याला हे आहे आमची कोण माणसं आजारी पडली डिलिव्हरी कोणाची झाली सर्व घरी आमचं नाही दवाखाना आहे नाही डॉक्टरी आहे नाही काहीच नाही आमच्याकडे साधन आहे काहीच नाही आहे अजिबात आता मरण झालं तरण झालं आम्ही झोरीमध्ये कपड्यामध्ये बांधून घेऊन जातात सर्व काय काय हे होतं आहे आमच्याकडे काय कोण हीच लक्ष देत नाही आम्ही एवढी मतदानं करतो हे करतो लक्ष पडत नाही आमचं आमच्यावर मग आम्ही ह्याच्या पुढं काय करायचं का कसं राहायचं आत्ता आमच्याकडे दोन पेशंट आहेत पण त्यांना डॉक्टरांची जरुरी आहे तरी डॉक्टरी आमच्याकडे होत नाही कारण काय त्यांना न्यायलाच मिळत नाही भेटत नाही ह्या पावसामुळे ह्यामुळं आमची लय परिस्थिती बिकट आहे मग त्या परिस्थितीला आम्ही काय करायचं कसं राहायचं महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा